नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण आजचे म्हणजे दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीसचे दुपारनंतर अपडेट झालेले कांदा बाजारभाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, बाजार समित्यांमधून कांदा भावामध्ये बदल होत आहेत, तर संपूर्ण कांदा भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तर बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत, आवक आली अठरा हजार क्विंटलची, किमान दर आहे नऊशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे लासलगाव, आवक आली सतरा हजार तीनशे बारा क्विंटलची, किमान दर आहे नऊशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे दोन हजार आठशे एक रुपये आणि सर्वसाधारण दर आहे एक हजार नऊशे पन्नास रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे सोलापूर, आवक आली त्रेचाळीस हजार सत्याहत्तर क्विंटलची, किमान दर आहे शंभर रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे एक हजार आठशे रुपये. तरी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.